लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. सध्याच्या काळात कायद्याच्या शिक्षणाचा झपाट्याने आवाका वाढत आहे. न्यायालयात प्रत्येक गोष्टीची पारख करताना बहुअंगी समजावून घेत जाणून घेतले पाहिजे. स्वतःला घडवत असताना चारित्र्य व प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा असतो. तुमचा अनुभवच तुम्हाला खूप पुढे घेऊन जातो. यातून समाज आणि राष्ट्राला अभिमान वाटेल असेच काम करा, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांनी केले. इचलकरंजी येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात आयोजित सातत्यपूर्ण कायदेशीर शिक्षण कार्यक्रम सी एल ई पी आणि संविधान अमृत महोत्सव या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. Maharashtra and Goa Bar Council, Ichalkaranji Bar Association तसेच जयसिंगपूर व कुरुंदवाड ॲडव्होकेट बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा न्यायाधीश एम आर नेर्लेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संविधान प्रतिमा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भारतीय संविधानातील लोकमंत्र या पुस्तकाचे वितरणही करण्यात आले. ज्येष्ठ विधिज्ञ यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये इचलकरंजी येथील ज्येष्ठ विधिज्ञ सुधाकर कुलकर्णी, आर आर तोष्णीवाल, संजय बी खंजिरे, सौ माधुरी श्रीकांत काजवे, अरुण बडवे, अशोक जाधव, कुरुंदवाड येथील मुकुंद अर्जुनवाडकर, विजय सुतार, जयसिंगपूर येथील धनपाल बेळंकी, चन्नप्पा किल्लेदार यांचा समावेश होता. कोल्हापूर जिल्हा बार काउन्सिल सदस्य विवेकानंद घाटगे यांनी या कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. जिल्हा व सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले, गिरीश गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. वकील वर्गाचे पंचवीस ते तीस वर्षापूर्वीचे स्थान आज आहे असेच नाही, याचे आत्मपरीक्षण वकिलांनी करावे. त्या काळातील संस्कृती वकील वर्गाने टिकवून ठेवली नाही. यासाठी स्वतःला स्वार्थाच्या पलीकडे झोकून द्यायला हवे, असे मनोगत महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य डॉक्टर जयंत जयभावे यांनी व्यक्त केले. दुपारच्या सत्रात ऑल इंडिया बार काउन्सिल सदस्य आशिष देशमुख, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे विद्यमान अध्यक्ष राजेंद्र उमाप, उपाध्यक्ष डॉक्टर उदय वांजुरीकर, डॉक्टर अरविंद आव्हाड, ॲडव्होकेट डॉक्टर अरविंद आव्हाड, ॲडव्होकेट संग्राम देसाई, ॲडव्होकेट गजानन चव्हाण आदींची व्याख्याने झाली. यावेळी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चडमुंगे, इचलकरंजी अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमित सिंग, जयसिंगपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय पाटील, कुरुंदवाड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शीतल पाटील यांच्यासह पदाधिकारी, वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.